सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. देश विदेशासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या साई भक्तांना शिर्डीच्या श्री साईबाबा विमानतळावर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शिर्डी विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचे होणे अत्यंत गरजेचे आहे. याबाबत लवकरच मंत्रालयात संबंधित मंत्री व अधिकाऱ्यांची बैठक लावून हा प्रश्न निकाली काढणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे. आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच श्री साईबाबा विमानतळ संचालक गौरवजी उपाशाम व टर्मिनल इन्चार्ज गौरवजी पॉल यांच्या समवेत शिर्डीच्या श्री साईबाबा विमानतळावर प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा, विमानतळाच्या अडचणी व स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांबरोबरच विमानतळ प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या विकास कामांचा उपाययोजनाबाबत बैठक घेतली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी विमानतळ संचालक गौरवजी उपाशाम आणि टर्मिनल इन्चार्ज कृष्णा पॉल यांच्याकडून प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबाबत येत असलेल्या अडचणी जाणून घेतल्या. आमदार आशुतोष काळे म्हणाले की देश विदेशातून विमानतळाने येणाऱ्या साई भक्तांना देशातील इतर विमानतळावर मिळणाऱ्या सोयीसुविधा शिर्डी विमानतळावर देखील मिळाल्या पाहिजे. यासाठी महायुती प्रशासनाकडून श्री साईबाबा विमानतळाच्या विकासासाठी 1517 कोटीचा निधी मंजूर करून आणला असून शिर्डी विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ करण्यासाठी मंत्रालयात तातडीने बैठक लावणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. एक महिन्यापासून पाथर्डी शहराच्या पाण्याचा खोळंबा झाला आहे. 8 ते 10 दिवसापासून एखाद व तेही कमी दाबाने सुटत असल्यामुळे नागरिकांचे व महिला वर्गाचे मोठे हाल होत आहेत. याच्या निषेधार्थ शुक्रवारी सकाळी पाथर्डीच्या नगरपालिकेवर डफरे मोर्चा नेण्यात आला. मुख्याधिकारी पालिकेत हजर नसल्यामुळे आंदोलक संतप्त झाले. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीवर मोकळा हंडा उलटा ठेवीत तसेच टेबलावर मडके फोडून निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेवगाव तालुक्यातील माळेगावने येथील शेतकऱ्यांच्या जनावरांना 8 दिवसांच्या आत दावणीला चारा व पाणी द्यावे, अन्यथा तहसील कार्यालयावर महामोर्चा काढू असा इशारा जनशक्ती आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. या मागणीचे निवेदन ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या अध्यक्षतेखाली निवास नायब तहसीलदार दीपक कारखिले यांनी शुक्रवारी दिली. तालुक्यातील पूर्व भाग हा शासनाने टंचाईग्रस्त म्हणून नुकताच जाहीर केला आहे. पूर्व भागातील माळेगावने येथील बहुसंख्य शेतकरी शेतीसोबत जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. काही शेतकरी अल्पभूधारक असल्याने दुग्ध धंद्यावर त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. गावात 2000हून अधिक पशुधन आहे, परंतु चारा व पाणी नसल्याने जनावरांचे हाल होत आहे.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर 296 मधील 401 नागरिकांवर प्रशासनाने अतिक्रमण हटवण्याची कारवाई करू नये यासाठी तिसगाव येथील ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसापासून उपोषणास बसले होते. उपोषणार्थ्यांनी पाठिंबा म्हणून शुक्रवारी तिसगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदाला तिसगावमधील सर्व व्यापाऱ्यांनी व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. तिसगाव येथील गट नंबर 296 मधील व्यापारी, गाळेधारक, घरकुलधारकांना कोणत्याही कारवाई होऊ नये यासाठी काही गाळेधारक मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात देखील दाखल झाले असून वकिलामार्फत त्यांनी न्यायालयात या संदर्भात बाजू मांडली आहे. त्याचाच एक भाग म्हणून न्यायालयाने प्रशासनाला 13 जूनपर्यंत अतिक्रमणाबाबत कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश देण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील अपेक्षित पाणी निळवंडे व भंडारदरा धरणामध्ये राखीव ठेवावे या प्रमुख मागणीसाठी शुक्रवारी सर्वपक्षीय कार्यकर्ते व अकोला तालुका पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने निळवंडे धरणावर आंदोलन पुकारण्यात आले होते. शेतकरी, लोकप्रतिनिधी व सर्वपक्षीय कार्यकर्ते यांना विश्वासात न घेता आचारसंहितेच्या आडून जलाशयातून अमर्यादित पाणी वाहून नेले जात होते. याला अटकाव व्हावा यासाठी व पाणी हक्काचे रक्षण व्हावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. प्रशासनाने याची दखल घेऊन 700 MCFT ची 2 आवर्तने होतील इतके पाणी निळवंडे व भंडारदरा धरणात राखीव ठेवले जाईल ही मागणी मान्य करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जनावरे, पाळीव कुत्र्यांना भक्ष्य बनविणाऱ्या बिबट्या आता मानवीय वस्त्यांकडे आगेकूच करीत असल्याचे उघड झाले आहे. वरवंडी येथील वेदिका श्रीकांत ढगे या चिमुरडीचा बळी गेल्यानंतर जाग आलेल्या वन विभागाकडून आता पिंजऱ्याची शोधाशोध सुरू झाली आहे. दरम्यान गत 4 वर्षात बिबट्याने तालुक्यात तब्बल 1200 पेक्षा जास्त हल्ले केले आहे. मात्र दुर्दैवाने प्रत्येक वेळी अपुरे मनुष्यबळ, पिंजऱ्याची कमतरता याची कारणे दाखवून वन विभागाने वेळ मारून नेली. याचा परिणाम कालच्या या चिमुरडीला जीव गमवावा लागल्याची संतप्त भावना बाहेर येताना दिसत आहे. वन विभागाची कुचराई पाहता वरवंडी गावात बिबट्याने 4 वर्षाच्या चिमुरडीचा बळी घेतला. वन विभागाचे अधिकारी मृत वेदिकाला 25 लाखाची मुदत देत असल्याचे सांगत अपयश लपविण्याचा प्रयत्न करीत आहे. नगर छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांचे तसेच साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे रस्त्याचे अंतर कमी करण्यासाठी व परिसराच्या विकासाला चालना मिळणाऱ्या गोदावरी नदीवरील पुळणगाव पुणतांबा या नव्याने बांधण्यात येणाऱ्या पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. वैजापूर पुणतांबा मार्गे शिर्डी या 40 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर गोदावरी नदीवर पूल नसल्याने लांबच्या मार्गाचा अवलंब करावा लागत होता. त्यामुळे या ठिकाणी गोदावरीवर पूल व्हावा यासाठी गेल्या 22 वर्षापासून पुणतांबा आणि वैजापूर परिसरातील ग्रामस्थांचा पाठपुरवठा सुरू होता. यासाठी 4 महिन्यांपूर्वी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी पुलाच्या कामासाठी 18 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. ST महामंडळाकडून सुरू करण्यात आलेल्या कोपरगाव स्वारगेट कोल्हापूर बस सेवेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. स्वारगेट मार्गे जाणारी ही बस चालू ठेवा, त्याचबरोबर ऑनलाईन बुकिंग सुविधा सुरू करावी अशी प्रवाशांकडून मागणी होत आहे. सर्वसामान्यांची लालपरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ST महामंडळाने पुढाकार घेत कोपरगावावरून थेट कोल्हापूरसाठी बस सेवा सुरू केली आहे. विशेष म्हणजे ही बस स्वारगेट पुणे मार्गे जात आहे. जवळपास सुमारे 9 वर्षानंतर कोपरगाव स्वारगेट ही बस सेवा सुरू झाल्याची माहिती सहाय्यक वाहतूक निरीक्षक अविनाश गायकवाड यांनी दिली आहे. केसेस करतो म्हणून दिव्यांग व्यक्तीला विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या पत्नीला मारहाण करण्यात आल्याची घटना नगर तालुक्यातील वाकळी शिवारात घडली. खंडू सीताराम भालसिंग असे जखमी दिव्यांग व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी उपचार घेतल्यानंतर नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून शंकर सीताराम भालसिंग, नितीन शंकर भालसिंग, मीना शंकर भालसिंग यांच्याविरुद्ध पोलिसांनी खुनाचा प्रयत्न, मारहाण, शिवीगाळ, अपंग अधिनियमन कलमानुसार गुन्हे दाखल केला आहे. हॉटेल मालकाला जेवण मागितल्यानंतर त्याने रात्रीचे 11 वाजले असून हॉटेल बंद झाल्याचे सांगून जेवण मिळणार नाही असे म्हटल्याचा राग आल्याने 4 जणांनी हॉटेल मालकावर धारदार शस्त्राने जीवघेणी हल्ला केला. या हल्ल्यात हॉटेल मालक मनोज गोरे गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी 4 आरोपींविरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.